सोलह सितंबर के बाद से मुझे नींद नहीं आ रही थी और कोई परमात्मा की शक्ति मुझे नींद से उठा उठा के कहती थी कि भाई ये क्या कर रहे हो, तुम सो रहे हो, देश जल रहा है, तुम सो रहे हो। तो इसलिए मुझे ये करना पड़ा। मैंने कुछ भी नहीं किया है, आप मेरे ऊपर सवाल।
एक दलित सरन्यायाधीशाला मारण्यासाठी ह्या भामट्याच्या स्वप्नामध्ये एक देव येऊन सांगितला की देश जळत आहे आणि तुला काहीतरी केलं पाहिजे, आणि तो सरन्यायाधीशाला चप्पलनं मारतो आणि त्याचा देव त्याला आता जे शिक्षा देईल तो श- अ, शिक्षा भोगण्यासाठी आज तयार आहे. ही नपुंसक विचारश्रेणी तुम्ही बघितलात का? एका सरन्यायाधीशाला मारण्यासाठी याच्या स्वप्नामध्ये देव येऊन सांगतो, पण अख्खा देश एका बाजूला जळत आहे आणि त्याला जाळणारा तो अ, पंतप्रधान आहे आणि तो सगळं विकत घेणारा एक अदानी आहे, त्याच्यासाठी ह्यांच्या स्वप्नामध्ये देव येत नाही. ही नपुंसक विचारसरणीच भारताला दीड हजार वर्ष गुलाम ठेवलेली आहे.